नमस्कार, मी या सावतांचा सर्किट. वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस यांनी अश्वमेध तुळस महोत्सव दोन हजार सव्वीस आयोजित केलेला असा आणि ह्या त्यांचा बाराव्या वर्ष असा. त्यानिमित्त मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही स्पर्धा आयोजित केलेली असा. गुरे ढोरे जपूया, निरोगी आयुष्य जगूया ही टॅगलाईन घेऊन दौड स्पर्धा आयोजित केलेली असा. ही स्पर्धा रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसहा वाजता श्री वेताळ मंदिर तुळस हय सुरू होतली हा. याचे गट असे असत: खुलो गट हा पुरुष, खुलो गट महिला आणि शालेय मुला मुलींचे दहा गट असत. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो पाच त्र्याण्णव एकोणचाळीस बारा श्री महेश राऊळ आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा पंचेचाळीस एक्याऐंशी श्री प्रदीप परुळकर यांच्याशी संपर्क साधू शकता, असं आवाहन वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस यांनी केलेलं असा. तर या मॅरेथॉन स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घेवचो असो मी तुमका कुकारो घालते, म्हणजेच आवाहन करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुमच्या गावात किंवा जवळपास असे स्पर्धा आयोजित केले असतील तर माका चौऱ्याण्णव झिरो चार पंधरा सत्तावीस सव्वीस या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य कळवा. तुमच्या स्पर्धेचो कुकारो सगळ्यांपर्यंत पोचवचा काम मी करतोय. चला तर ऐकाक जाऊया पुढचो कुकारो. तवसर भय महाराजा.